Ahilyanagar जिल्ह्याच्या नेवासा तालुक्याच्या Sonai गावातली ही घटना. या घटनेमधनं आपल्याला असं दिसतंय की एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आणि ही मारहाण एवढी बेदम होती की त्याला शासकीय रुग्णालयामध्ये देखील दाखल करण्यात आले. त्याच्या हाताला, पायाला, डोळ्याला, चेहऱ्याला गंभीरपणे इजा झालेली आहे. आणि आपल्याला अशी देखील माहिती मिळते की पूर्व वैमनस्यातून ही झालेली मारहाण होती, परंतु या पीडिताच्या कुटुंबाने केलेल्या आरोपानुसार ही जी मारहाण झाली होती ती जातीयवादातून झालेली मारहाण आहे. त्या तरुणाला म्हणजे जो पीडित होता त्याला एका अज्ञात स्थळावरती गाडीमध्ये बळजबरीने घेऊन जाण्यात आलं आणि तिकडे जाऊन त्याला लाथांनी, बुक्क्यांनी आणि लाकडी दांडक्यांनी प्रचंड बेदम मारहाण करण्यात आली होती. एवढंच नव्हे तर त्याच्या अंगावरून मोटरसायकल देखील बऱ्याच वेळा घालण्यात आली होती असं आपल्याला समजून येत आहे. आणि या गोष्टीची दखल घेत Sonai पोलिसांनी आता ज्या लोकांनी या युवकाला, या पीडिताला त्रास दिलाय त्या सर्वांविरुद्ध गुन्हा देखील दाखल केला आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा आणि असे विविध गुन्हे देखील या 11 जणांविरुद्ध दाखल करण्यात आले आहेत. आणि याची तीव्र नाराजी व्यक्त करत वंचित बहुजन आघाडीचे Prakash Ambedkar यांनी ह्या सर्व आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि मकोकाच्या अंतर्गत त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी देखील मागणी केलेली आहे. एखाद्या विशिष्ट जातीचं असणं आणि त्या विशिष्ट जातीच्या असल्यामुळे मारहाण होणं हे कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.